एक महत्त्वाची बातमी, सातारा जिल्ह्यामधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात निषेधार्थ Maharashtra Association of Resident Doctors अर्थात मार्ड संघटनेनं आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे. या आंदोलनामुळे महाराष्ट्रामधील सर्व सरकारी रुग्णालयांमधील गैर अत्यावश्यक सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. सध्या घोषणाबाजी सुरू आहे डॉक्टरांची. फलटण प्रकरणी संभाजीनगरमध्ये हे आंदोलन केलं जात आहे. त्याशिवाय राज्यभरात मार्ड संघटनेनं अशा स्वरूपाच्या आंदोलनाची हाक दिली आहे आणि त्यामुळे गैर अत्यावश्यक सेवा बंद ठेवण्यात येणार आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात, मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, संभाजीनगरमध्ये या आंदोलनाला सुरुवात झाली आहे, काय मागणी केली जाते?
नक्कीच आपण बघतोय की फलटणच्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणात हे सगळे निदर्शन सुरू आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या घाटी प्रशासन घाटी शासकीय रुग्णालयासमोर हे सगळे मार्डचे डॉक्टर एकत्र आलेले आहे. काम बंदची घोषणा देण्यात आलेली आहे. काय मागणी आहे आपण थोडंसं जाणून घ्या. दादा, काय मागणी आहे आणि कशासाठी निदर्शन केले?
मी डॉक्टर चैतन्य, आता डॉक्टर संपदा मुंडेंना फलटणमध्ये जे त्यांचा मृत्यू झाला ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि हृदयस्पर्शी आहे. तर आमच्या माग आमच्या मागण्या अशा आहेत, त्यांना लवकरात लवकर त्यांचा जो न्याय आहे तो फास्ट ट्रॅक मोडवर गेला पाहिजे. परत त्याच्या पुढेच आपल्याला त्यांना लवकरात जो काही न्याय आहे, पेंडिंग आहे, तो झाला पाहिजे.
काय काय मागण्या आहे, कशासाठी निदर्शने केली जातात आणि काय भूमिका आहे राज्यभरातील मार्ड डॉक्टरांच्या?
नमस्कार, मी सेंट्रल मार्ड जनरल सेक्रेटरी. तर आता तुम्हाला माहिती आहे की दहा दिवस झाले जे इन्सिडन्स होऊन जे आपले फलटणचे आमचे कलिग होते डॉक्टर संपदा मुंडे यांचा जे दुर्दैवी मृत्यू झाला, त्याच्या आम्ही ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी सरकारला आमच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही शांततेपणे मांडल्या होत्या, पण सरकारचा काही रिस्पॉन्स आला नाही म्हणून मागील तीन दिवसांपासून आम्ही शांततेत आंदोलन करत होतो. म्हणजे आम्ही ब्लॅक रिबन लावून प्रोटेस्ट करत होतो, पण तरी देखील सरकारने दखल घेतलेली नसल्यामुळे आजपासून आम्ही जी ओपीडी आहे ती बंद ठेवलेली आहे. काल आमचा एक महामोर्चा झालेला आहे, कॅन्डल मार्च आम्ही केलेला आहे, जे मशाल मोर्चा होता तो झालेला आहे. तर इथून पुढे जर सरकारने तरी दक्षता घेतली नाही तर आता दोन दिवस ओपीडी आम्ही बंद ठेवणार आहेत. त्यानंतर जी वॉर्ड ड्युटी असते ती पण आम्ही बंद करणार आहेत. जर तरी पण सरकारने आमच्या निर्जनात हे मागण्या मान्य नाही केल्या तर त्यानंतर आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेस ज्या असतात.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला डॉक्टर देखील आहे. सतत अशा घटना समोर येतात, तुम्ही प्रत्येक वेळेस आंदोलन करतात, मात्र या घटना कुठे थांबत नाहीये. काय एकूण मागणी आहे महिला डॉक्टर?
महिला डॉक्टर म्हणून तसेच इन जनरल डॉक्टर म्हणून डॉक्टरांसाठी सुरक्षा कायदा आणण्यात आला पाहिजे आणि या सुरक्षा कायद्याद्वारे डॉक्टरांवर होणारे अन्याय, त्यांच्यावर त्यांच्यावर जेही काही अन्याय होतात त्यांच्यासाठी सुरक्षा कायदा आणला पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या मागण्या आहे आणि हे सगळे महिला डॉक्टर असतील किंवा जे मार्डचे डॉक्टर आहेत ते या ठिकाणी निदर्शन करतात. प्रत्येक वेळेस अशा घटना घडतात, मात्र यावर कायदा आणला पाहिजे अशी मागणी आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.